आणि अनेक राष्ट्रवादीची मंडळी, आपले जवळपास सात नेतेगण हे महायुती सरकारमध्ये राज्यामध्ये मंत्रीगण म्हणून काम पाहत आहेत. दादांनी परवा सहा तारखेला वरळी डोम या ठिकाणी बैठक घेतली. या बैठकीला व्यासपीठावरले अनेक मान्यवर त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. दादांनी स्पष्टपणे सूचना दिल्या, आपण महायुती म्हणून काम करतोय, महायुती म्हणून आपल्याला वाटचाल राज्यामध्ये करतोय, देशामध्ये करतोय, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थाच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका सोलापूर शहराच्या अंतर्गत, सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत एकशे दोन सदस्य हे नगरसेवक पदासाठी नगरसेवक म्हणून सभागृहामध्ये निवडून येत असतात. आपण प्राधान्यानं या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये महायुती म्हणून आपले अध्यक्ष संतोष भाऊ पवार असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाल नेतृत्वाखालचं जे शिष्टमंडळ आहे ते महायुतीच्या पक्षासोबत चर्चा करेल. चर्चेतून मार्ग सुटला तर ठीक आहे, सन्मानाने आम्हाला वागणूक दिलं तर ठीक आहे. आम्ही महायुती म्हणून लोकसभेला महायुती म्हणून कामकाज केलं, विधानसभेला आम्ही महायुतीचं प्रामाणिकपणे काम केलं. त्याच्यामुळं आज सोलापूर शहरामध्ये तीन तीन विद्यमान आमदार जे दिसत आहेत ते केवळ आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या ताकदीमुळे दिसत आहेत. महायुतीच्या नेतेगणांनी ही बाब विसरू नये. लोकसभेमध्ये आम्ही ताकदीनं लढलं, विधानसभेमध्ये तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये, शहर उत्तर विधानसभा असेल, शहर मध्य विधानसभा असेल, दक्षिण विधानसभा मतदारसंघ असेल, या शहरातल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी पक्षाचा लहानातला लहान कार्यकर्ता ते मोठे सन्माननीय पदाधिकारी असतील ते सन्मानाने ताकदीनं महायुतीचं काम आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय खासदार तटकरे साहेब यांच्या सूचनेचं पालन करून आम्ही इमाने इतबारपणे महायुतीचं काम केलेलं आहे.